प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सावनीचा खूप मोठा डाव असतो. सावनीने मुद्दाम नशीला औषध देऊन आता इकडे सागरला आपण एकमेकांच्या सोबत रिलेशनशिपमध्ये आहोत हे मुक्ताला दाखवण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. पण मुक्ता काही इतकी लेचीपेची नसते की हिच्यावरती विश्वास ठेवेल. मुक्ताने सावनीचा डाव अचूक हाणून पाडलेला असतो. ज्या वेळेला मुक्ता आता सावनीच्या इकडे येते, सावनीच्या इकडे आल्यावरती मुक्ता सांगते, सावनी खबरदार असं म्हणून ती सावनीच्या थोबाडीत तर देतेच आणि ती सांगते, हे बघ, तुला असं वाटत असेल की तुम्ही हा सगळा घाणेरडा डाव केलात ना त्यामुळे माझा सागरवरचा विश्वास संपेल, तर असं काही नाही आहे. माझा सागरवरचा विश्वास अतूट आहे. तुझ्या लक्षात गोष्टी येत आहेत का? हे बघ, सागर आणि माझ्यामधलं बॉन्डिंग हे काही लेचपेचं नाही आहे. म्हणजे कोणीतरी उठसूट सांगावं काहीतरी आणि आम्ही दोघांनी एकमेकांच्या सोबत भांडावं असं तर बिलकुल नाही आहे. त्यामुळे तू आमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नकोस. आज सागरला तुझ्या तावडीतून वाचवलंय मी आणि यापुढे पण जेव्हा जेव्हा गरज लागेल ना तेव्हा तेव्हा सागरला मी तुझ्या तावडीतून सोडवणार म्हणजे सोडवणारच. आणि खबरदार, तुझा डिवोर्स झालेला आहे. आदित्य सागर आणि तुझा मुलगा असला तरीसुद्धा तू यापासून सागरपासून हे असं काही धंदे करण्याचा प्रयत्न करू नकोस, त्यांच्यापासून लांब राहा असं म्हणत आता इकडे मुक्ताने तिला चांगलाच दम दिलेला असतो. सावनी आता गडबडते आणि काहीच बोलत नाही. मग मात्र मुक्ता सागरला सांगते, सागर चला, इथे तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केलाय, तुम्ही या सगळ्यामध्ये अडकून पडू नका, ताबडतोब आपल्या घरी चला असं म्हणत मुक्ता सागरला आता घरी घेऊन येत असते. सागर पूर्णपणे नशेमध्ये असतो. मुक्ता कशीबशी त्याला आता घरी घेऊन येते. घरी घेऊन आल्यावरती सागर मुक्ताला सांगत असतो, काय झालं मुक्ता, काय झालं, मला सगळं कळायला पाहिजे. मुक्ता सांगते, तुमची अजूनही नशा उतरलेली नाहीये, प्लीज यामध्ये तुम्ही शांत बसा. यावरती सागर म्हणतो, नाही, मला ना मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे, खरंच मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मुक्ता म्हणते, मला तुमच्याशी आता काही बोलायचं नाहीये. सागर म्हणतो, प्लीज माझं म्हणणं ऐकून घ्या. आता नशेत असलेला सागरसुद्धा मुक्तासोबत बोलण्याचा प्रयत्न करत असतो. सागर मुक्ताला सांगत असतो, हे बघा, मला तुम्हाला जे सांगायचं आहे ना ते आत्ताच नाही तर कधीपासूनच सांगायचं होतं. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आईच्या ॲक्सिडेंटचं सत्य मला माहिती आहे. मुक्ता म्हणते, काय सत्य माहिती आहे? यावरती सागर म्हणतो, हो, पण नशेमध्ये असल्यामुळे तो अडखळत अडखळत बोलत असतो. मुक्ता म्हणते, सध्या तरी आपण हा विषय इथेच थांबवूया का? सागर म्हणतो, नाही, कारण बराच लेट झालेला आहे. मी तुम्हाला याआधी पण सांगण्याचा प्रयत्न केला होता, मी क्लिनिकमध्ये तेच सांगण्यासाठी आलो होतो, पण खरं सांगू का तर त्या सावनीचा फोन आला आणि त्यामुळे मी तिकडे गेलो. तिकडे झाल्यावरती काय झालं माहीत नाहीये, माझं डोकं अचानक दुखायला लागलं. मुक्ता सांगते, सावनीने तुम्हाला नशीला पदार्थ खायला दिला होता, पण अजूनही सागरला शुद्ध न आल्यामुळे तो हे सगळा प्रकार काही समजूच शकत नसतो. आणि तो सांगत असतो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ज्यांनी कोणी तुमच्या आईचा अपघात केला ना तो मला माहिती आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून आदित्य आहे. आता हा मुक्तासाठी जबरदस्त धक्का असतो. मुक्ता म्हणते, सागर काय बोलताय तुम्ही, कसं शक्य आहे? आधी तर अठरा वर्षापेक्षा लहान आहे, मायनर आहे तो, तो कशी काय गाडी चालवू शकतो? यावरती मग मात्र लगेचच सागर म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो आहे. अहो हे सगळं सगळं ना सावनीचं प्लॅनिंग आहे. सावनीने या सगळ्यामध्ये आता त्याला गाडी दिली होती, म्हणजे त्याला गाडी देऊन त्याला गाडी देऊन या सगळ्यांनी मोठी चूक तर केलेलीच आहे, पण त्यानंतर त्याच्याकडून त्याला गाडी चालवायला पण दिली. त्याच्या बड्डेला माहिती आहे का आपण गेलो होतो त्यावेळेला त्याला गाडी दिली होती ना, हे सगळं केलेलं आहे. आता मात्र इकडे मुक्ता गडबडते आणि म्हणून म्हणून तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न करत होता. यावरती सागर म्हणतो हो. मुक्ताच्या चेहऱ्यावरती हसू येतं, तिला वाटतं की हा सागर सावनीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यावरती सागर म्हणतो नाही, मी आदित्यला वाचवण्यासाठी, आदित्यचं लाईफ बर्बाद होऊ नये यासाठी हे सगळं करत होतो, असं म्हणत तो मुक्ताला मिठी मारतो. मुक्ता म्हणते काय करताय सागर? सागर म्हणतो काही नाही. असं म्हणत सागर मुक्ताच्या अधिकच जवळ येतो. आता मुक्ता सुद्धा स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. दोघं जण आता एकत्र असतात. सागरने दारूच्या नशेमध्ये मुक्ताला जबरदस्त कडकडून मिठी मारलेली असते आणि काही कळायच्या आतच मुक्ता आता सागरच्या अधीन झालेली असते. दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात, पण या सगळ्याची कल्पना आता मात्र सागरला अजिबात नसते. आपण मुक्तावरती नितांत प्रेम करतो हे जरी सागरला माहिती असलं तरी आपण असे एकत्र येऊ असं त्या दोघांना अजिबात वाटलं नसतं. मग सागर मुक्ताला मिठीत घेतो. मुक्ता सागर काय करताय काय करताय असं म्हणत असते. त्यावरती सागर म्हणतो I love you Mukta, पण मी तुझ्या लायकीचा नाही आहे, मी तुला खूप फसवलंय, आत्ता पण आदित्यचं मी तुला काही सांगायला पाहिजे होतं. मुक्ता म्हणते आता एकही शब्द बोलू नका, हा क्षण मला एन्जॉय करायचा आहे, असं म्हणत मुक्ता सागरच्या मिठीमध्ये पूर्णपणे विरघळून जाते. सागर आणि मुक्ता हे सावनीच्या एका कर्तृत्वामुळे दोघंजण एकत्र आलेले असतात आणि सागरने आपलं मुक्तावरील प्रेमसुद्धा व्यक्त केलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये मुक्ताच्या मनामध्ये ऑलरेडी प्रेम असतंच, त्यामुळे ते प्रेम मुक्ताला सागरपासून लांब होऊ देण्यासाठी अजिबात तयार नसतं. मग मुक्तासुद्धा सागरच्या सोबत असते. इकडे सावनीचा तडफडाट होत असतो की हे दोघंजणं घरी गेलेत आणि माझ्याविरुद्ध काही कारस्थानं करतील का, म्हणून सावनीसुद्धा आता फोन करण्या इकडे आता विचार करत असते काय करू काय करू, म्हणून ती हर्षला कॉल करते. पण इकडे सागर आणि मुक्ता हे प्रेमाच्या बंधनामध्ये बंधलेले असतात. खरं तर सावनीने हे सगळं नाटक केलेलं असतं आपल्या जाळ्यामध्ये सागरला अडकवायला आणि मुक्ता आणि सागरला वेगळं करायला, पण नियतीने मात्र आता याच जाळ्यामध्ये सावनीलाच गुरफटून नियतीने मुक्ता आणि सागरला एकत्र आणलेलं असतं आणि त्यामुळे आता नवीन एक अध्यायाची सुरुवात पण झालेली असते. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट घडते, ती म्हणजे माधवी आणि पुरुषोत्तम यांना आता आदित्यचं सत्य समजलेलं असतं. त्यावरती माधवीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरीसुद्धा मी आदित्यला माफ करणार आणि या सगळ्यामुळे मुक्ता खूप खुश होते. एकतर मुक्ताला आदल्या रात्री खूप मोठं गिफ्ट मिळालेलं असतं आणि दुसऱ्या दिवशी मात्र आता सकाळी सागर उठून तडक बाहेर पडतो, कारण त्याला स्वतःलाच वाटतं की मुक्तासोबत आपण जे केलंय ते मुक्ताला आवडलं असेल की नसेल, आपण केलेलं काल रात्रीचं हा सगळा हे मुक्ताला वाईट वाटलं असेल का, म्हणून तो आता खूप लाजेनेच तिकडून घर सोडून ऑफिसला निघतो. मुक्ता त्याला कॉल करते, सागर काय झालं, तुम्ही ऑफिसला का पटकन निघून गेलात? सागर त त प प करायला लागतो. मुक्ता म्हणते, सागर काय झालं? यावरती सागर म्हणतो, काही नाही, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. यावरती मुक्ता सांगते, पण तुम्ही तुम्ही ऑलरेडी ऑलरेडी ही चूक कबूल केलेली आहे. सागर म्हणतो, कोणती चूक मी कबूल केली? मुक्ता म्हणते, आदित्यची. सागर म्हणतो, नाही, त्यापेक्षा मोठी मी चूक केली. यावरती मुक्ता म्हणते, काय बोला तरी. आता मात्र सागर काही बोलायला तयार नसतो. मुक्ता हसायला लागते. मुक्ता म्हणते, ती तुम्हाला चूक वाटते? नाही नाही, मला तर ती चूक वाटत नाही. सागर म्हणतो, काय खरंच तुम्हाला ती चूक वाटत नाही? मुक्ता चक्क लाजते. यावरती सागर म्हणतो, खरंच बोलताय तुम्ही, ती तुम्हाला चूक नाही वाटत? यावरती मुक्ता म्हणते, सागर कसे आहात ना तुम्ही, म्हणजे इतके तुम्ही वरवरती हे दिसता पण आतून सुद्धा तुम्ही नारळासारखे मऊ आहात. या सगळ्यामध्ये खरंच खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो सागर, असं म्हणत मुक्ता फोन ठेवते. सागर म्हणतो, मी तडक घरी येतोय आणि सागर घरी यायला निघते. आता दोघंजण एकमेकाच्या भेटीसाठी एकदम आतुर असतात. कधी सागर घरी येतोय, कधी मला भेटतोय असं मुक्ताला झालेलं असतं आणि सागरला सुद्धा कधी आपण घरी येतोय आणि कधी मुक्ताला भेटतोय असं झालेलं असतं. दोघांनाही आतुरतेने एकमेकांची आता वाट पाहत असतात. त्याच वेळेला इकडे आता सावनी मात्र हर्षला घडलेला प्रकार सांगते. हर्षला घडलेला प्रकार सांगितल्यावरती हर्ष तिच्या एक थाडकन थोबाडीत देऊन देतो. आधी मुक्ता, मग सागर, आता हर्ष. सगळ्यांनी सावनीचं थोबाड असं फोडलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे सावनीला आता काही पर्यायच नसतो की आपल्या या सगळ्यामध्ये तिला गप्प बसण्याशिवाय. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तिला हर्ष सांगतो, हे बघ, तुला ना काहीही काम करायला जमणार नाहीये, त्यामुळे माझ्या पण आयुष्यातून तू कायमची निघून जा, तुझ्यासारखी पनवती मला माझ्या आयुष्यात नको आहे, असं म्हणत इकडे आता हर्षने सुद्धा सावनीला आपल्या आपल्या बाहेर केलेलं असतं, म्हणजे आपल्या बरोबर हकललेलं असतं, आपल्या आयुष्यातूनच तिचं काम तमाम केलेलं असतं. आणि त्यामुळे सावनी आता गडबडते, इकडची ना तिकडची, सावनी आता मधलीच बनून राहते.